नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे MCD academy जी गट क, गट ड तसेच सरळ सेवा भरतीसाठी समर्पित एक यूट्यूब चॅनल आहे. हे जे लेक्चर आहे तसेच तलाठी, नगर परिषद, जिल्हा परिषद, महानगरपालिकेची भरती, आरोग्य भरती, पोलीस विभागाची भरती, कृषी विभाग, अंगणवाडी पर्यवेक्षिका, पुरवठा विभाग आणि DMER Nagpur विभागासंदर्भात ज्याही जाहिराती असतील, जेही पेपर असतील त्यासाठी सुद्धा ही महत्वाची एक सिरीज आहे, लेक्चर सिरीज आहे. याआधी आपले दोन भाग झालेले आहेत, हा तिसरा पार्ट आहे. याच्यामध्ये सुद्धा आपण 10 प्रश्न सामान्य ज्ञान म्हणजे जीकेचे, जनरल नॉलेजचे आपण बघणार आहोत. थेट प्रश्न तुम्हाला यातले पेपरमध्ये बघायला मिळतील. 5 ऑप्शन आपण या ठिकाणी सिलेक्ट केलाय. IBPS द्वारे घेण्यात येणाऱ्या मुद्रांक विभाग भरतीसाठी मेनली हे लेक्चर आपण तयार केलेलं आहे. चला तर आपण लेक्चरला सुरुवात करूया. पहिला प्रश्न, सत्यमेव जयते हे बोधवाक्य कोणत्या प्राचीन ग्रंथातून घेतले आहे? क्वेश्चन अटेम्प्ट करा. उत्तर आहे मुंडक उपनिषद. लक्षात घ्या, मुंडक उपनिषद मध्ये सत्यमेव जयते हे त्या ठिकाणी बोधवाक्य त्यातून आपण मुंडक उपनिषदामधून घेतलंय. आणि मुंडक उपनिषद जो आहे, मुंडक उपनिषद हा अथर्व वेदाचा भाग आहे. लक्षात घ्या, अथर्ववेद, अथर्व वेदाचा भाग आहे मुंडक उपनिषद. पेपरमध्ये क्वेश्चन येऊ शकतो, कारण की भरपूर वर्ष झालेत सत्यमेव जयते हे बोधवाक्य कोणत्या ग्रंथातून घेतलं हे आपल्याला बघायला मिळते क्वेश्चन. पण मुंडक उपनिषद कशात आहे हा प्रश्न जर आला तर तुम्हाला हे लक्षात असू द्या. नेक्स्ट आहे, 10 रुपयाच्या नोटेवर कोणाची सही असते? तर जी 10 रुपयाची नोट असते त्या 10 रुपयाच्या नोटेवरती, 10 रुपयाच्या नोटेवरती सही जी असते हे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर जे असतात त्यांची सही असते. ओके, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर त्यांची त्याच्यावरती सही असते 10 रुपयाच्या नोटेवरती. मात्र 1 रुपयाची जी नोट असते त्या 1 रुपयाच्या नोटीवर जी सही असते ती जो फायनान्स सेक्रेटरी म्हणजे वित्त सचिव जो असतो, वित्त विभागाचा जो सचिव असतो IS, त्याची सही त्याच्यावर आपल्याला बघायला मिळते. नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय राष्ट्रीय चळवळीतील खालील घटना क्रमवार पद्धतीने खाली दिलेल्या संकेताच्या आधारे लावा. नंबर 1 गांधी आयर्विन करार, नंबर 2 कॅबिनेट मिशन, 3 राजगोपालाचारी फॉर्म्युला आणि 4 पुणे करार. अ ब क ड दिलाय तुम्हाला, हे सिक्वेन्सनुसार क्रोनॉलॉजी तुम्हाला लावायची आहे, तुम्हाला घटनाक्रम लावायचा आहे. तुम्ही एकदा क्वेश्चन अटेम्प्ट करा.
तर बघा मित्रांनो, गांधी आयर्विन करार. गांधी आयर्विन करार हा 5 मार्च 1931ला झालेला आहे. 5 मार्च 1931ला झालेला आहे गांधी आयर्विन करार. ओके. दुसरा आहे कॅबिनेट मिशन. कॅबिनेट मिशन जे आहे, हे कॅबिनेट मिशन 24 मार्च 1946ला त्या ठिकाणी गठीत झालं होतं. 24 मार्च 1946. त्यानंतर राजगोपालाचारी फॉर्म्युला हा सप्टेंबर 1944चा आहे. सप्टेंबर 1944चा आहे राजगोपालाचारी फॉर्म्युला. आणि पुणे करार जो आहे, हा पुणे करार हा 24 सप्टेंबर 1932चा आहे. 24 सप्टेंबर 1932चा हा करार आहे. आता यानुसार तुम्ही क्रोनॉलॉजी लावू शकता. सर्वात पहिले काय झालं तर गांधी आयर्विन करार म्हणजे अ सर्वात पहिले आला पाहिजे. त्यानंतर पुणे करार म्हणजे ड यायला पाहिजे. त्यानंतर आलेला आहे राजगोपालाचारी फॉर्म्युला म्हणजे क आणि नंतर कॅबिनेट मिशन म्हणजे ब. अ, ड, क, ब आपल्याला दुसऱ्या ऑप्शनमध्ये दिसतंय, त्यामुळे याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. ह्या डेट तोंडपाठ करून ठेवा. पेपरमध्ये सरळ पुणे कराराचा किंवा गांधी आयर्विन कराराचा जो क्वेश्चन येईल त्याच्यामध्ये डेट ही विचारल्या जाते. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? नाही विचारले त्यांनी, लक्षात घ्या, खंडपीठ नाही. ऑप्शन नंबर 1 मुंबई, नंबर 2 पणजी, 3 औरंगाबाद, 4 पुणे, 5 यापैकी नाही. क्वेश्चन अटेम्प्ट करा. तर लक्षात घ्या मित्रांनो, याचं उत्तर आहे पुणे. पुण्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ नाही. तर कुठे आहे खंडपीठ? खंडपीठ आहे औरंगाबाद, नागपूर. महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर औरंगाबाद आणि नागपूरमध्ये खंडपीठ आहे आणि गोव्यामध्ये पणजी या ठिकाणी आहे. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ जे आहे हे दोन राज्यात आहे. एक आहे महाराष्ट्र राज्य आणि एक आहे तुमचं असणारं गोवा राज्य. या दोन राज्यामध्ये ही खंडपीठ आहेत. गोव्याच्या पणजीमध्ये आहेत आणि महाराष्ट्राच्या औरंगाबाद आणि नागपूर या दोन ठिकाणी, या दोन जिल्ह्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतात. नेक्स्ट क्वेश्चन, हिब्रू शालीसाठी प्रसिद्ध असणारे शहर कोणते? पुणे, औरंगाबाद, जालना, ठाणे की यापैकी नाही? क्वेश्चन अटेम्प्ट करा.
जी मुलं औरंगाबादला राहणारे असतील त्यांना याचं उत्तर अगदी सहजपणे येऊ शकतं. उत्तर आहे औरंगाबाद. औरंगाबाद जे शहर आहे, औरंगाबाद म्हणजे आता जे आपलं आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या 100 वर्षापासनं हिमरू शालीचं आपण त्याला प्रोडक्शन तिथं त्या ठिकाणी घेतलं जातं. त्याच्यामुळे हिमरू शालीसाठी प्रसिद्ध असणारं शहर म्हणजे छत्रपती संभाजीनगर, म्हणजेच तत्कालीन औरंगाबाद. Next, Indian Institute of Virology ही संस्था कोठे आहे? नागपूर, मुंबई, पुणे, ठाणे, यापैकी नाही. क्वेश्चन अटेम्प्ट करा. बरोबर उत्तर असेल पुणे. पुण्यामध्ये इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी ही संस्था स्थित आहे. प्रश्न येऊ शकतो, लक्षात घ्या. नेक्स्ट, एकत्रित आलेल्या कोणत्या दोन प्रवाहांना पुढे गंगा नदी म्हणून संबोधले जाते? ऑप्शन 1 भागीरथी व अलकनंदा, 2 भागीरथी व गंडक, 3 अलकनंदा व सरस्वती, 4 सरस्वती व यमुना, 5 यापैकी नाही. क्वेश्चन अटेम्प्ट करा. याचं उत्तर असेल नंबर 1 भागीरथी व अलकनंदा. तर भागीरथी आणि अलकनंदा या दोघांचा प्रवाह जो आहे हा देवप्रयाग म्हणून ओळखला जातो. देवप्रयाग, या दोघांचा जो संगम आहे तो देवप्रयाग या ठिकाणी आहे. या नावाने ओळखलं देवप्रयाग आणि हे उत्तराखंडमध्ये आहे, लक्षात घ्या. नेक्स्ट क्वेश्चन, कोणी मुळशी सत्याग्रहाचे नेतृत्व केले? ऑप्शन 1 सेनापती बापट, क्रांतिसिंह नाना पाटील, विनोबा भावे, धोंडो केशव कर्वे, यापैकी नाही. अटेम्प्ट करा. याचं उत्तर असेल सेनापती बापट, लक्षात घ्या. सेनापती बापट यांनी मुळशी सत्याग्रहाचं नेतृत्व केलं. 1920 मध्ये, तुम्हाला याची पार्श्वभूमी मी समजून सांगतो. 1920 मध्ये काय झालं, जे टाटा ग्रुप, टाटा कंपनी होती त्यावेळी, तर तेव्हाची जी टाटा कंपनी आहे ती टाटा कंपनीनं मुळशी या ठिकाणी धरण बांधण्याचं ठरवलं आणि जिथं धरण बांधण्याचं ठरवलं तिथून हजारो शेतकरी, हजारो तिथे जे प्रस्थापित असणारे लोक होते, हजारो लोक तिथे राहणारे होते, त्यांना तिथून सरकारद्वारे तेव्हाच्या काळामध्ये अक्षरशः हाकलण्याचा प्रयत्न झाला. त्याच्यामुळे सेनापती बापट यांनी त्या ठिकाणी सत्याग्रह करून दाखविला आणि तो सक्सेस सुद्धा करून दाखविला, त्यांना त्यात यश आलं. असा हा मोर्शी सत्याग्रह. उत्तर आहे सेनापती बापट. नेक्स्ट क्वेश्चन, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? शिवनेरी, राजगड, सिंहगड, पुरंदर यापैकी नाही. अटेम्प्ट करा. तर याचं उत्तर असेल पुरंदर. लक्षात घ्या, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म हा पुरंदर या किल्ल्यावर झाला. त्यांचा जन्म हा 14 मे 1657ला झाला. 14 मे 1657ला त्यांचा जन्म झाला. छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657ला झाला. त्यांचे वडील म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्या आई सईबाई ह्या होत्या आणि त्यांच्या पत्नी म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी ह्या येसुबाई ह्या होत्या. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. भारत आणि चीन यांनी कोणत्या वर्षी पंचशील करारावर सह्या केल्या? ऑप्शन 1 1951, 2 1952, 3 1954, 4 1957, 5 यापैकी नाही. क्वेश्चन अटेम्प्ट करा. तर याचं उत्तर असेल 1954. लक्षात घ्या, 29 एप्रिल ही ती तारीख होती. 29 एप्रिल, ओके, 29 एप्रिल. तर 29 एप्रिल 1954ला भारत आणि चीनच्या तिबेट क्षेत्र जे आहे त्या तिबेट क्षेत्रामध्ये पंचशील करारावर स्वाक्षरी करण्यात आली. तत्कालीन भारताचे प्रधानमंत्री हे पंडित जवाहरलाल नेहरू हे तेव्हाचे भारताचे प्रधानमंत्री होते, पंतप्रधान होते. आणि चीनचे पहिले पंतप्रधान ते होते चाऊ एन लाई. चाऊ एन लाई, चाऊ एन लाई हे जे होते हे चायनाचे पहिले पंतप्रधान होते आणि त्यांच्यामध्ये पंचशील करार त्यावेळी झाला. त्याच्यामध्ये म्हणजे स्वाभाविक म्हणजे त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर पंचशील करारामध्ये 5 तत्वांचा त्याच्यामध्ये मूलभूत आधार होता.
की नवीन स्वतंत्र राज्य उपनिवेशीकरणानंतर, म्हणजे जे त्याच्यावरती इंग्रजांचं राज्य होतं, त्यांनी परकीय प्रकरणांसाठी नवीन आणि अधिक तत्वनिष्ठ दृष्टिकोनाची स्थापना करू शकतील या दृष्टिकोनातनं हे पंचशिलेचं तत्व होतं. याच्यामध्ये शांततापूर्ण सहअस्तित्वाची 5 तत्वे होती, ज्याला पंचशील करार म्हणून आपण ओळखतो. हे देशामधील संबंधांचे नियमन करण्यासाठी असलेल्या तत्वांचा एक संग्रह त्या ठिकाणी होता. त्यामध्ये इतर अंतर्गत बाबींमध्ये हस्तक्षेप न करणे आणि इतरांच्या एकता आणि सार्वभौमत्वाचा आणि प्रादेशिक अखंडतेचा आदर करणं हे काही मुद्दे त्याच्यामध्ये समाविष्ट होते. अशा प्रकारे हे पंचशील तत्व 29 एप्रिल 1954ला त्या ठिकाणी सह्या या करारावर करण्यात आल्या. प्रश्न येऊ शकतो की तेव्हा प्रधानमंत्री कोण होते किंवा चायनाचे प्रधानमंत्री कोण होते, कोणत्या वर्षी झाला, किंवा ते जास्त डिटेलमध्ये गेले तर ते तारीख सुद्धा विचारू शकतात. त्यामुळे याच्याकडे लक्ष द्या, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला तर मित्रांनो, 10 प्रश्न आपले संपलेत. MCD अकॅडमीचं तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, ज्याच्यावर तुम्हाला स्पर्धा परीक्षा आणि तसेच स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात असणारे नवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत जय महाराष्ट्र.